पाणी टाकलं.
इथं नाही होते <laughs> तरी थोडं थोडं आवाज येते. तिथं टाक, तिथं इथं.
मम्मीने काय केलं, एकाच जागी पाणी ओतलं ना.
हा इथं बघ, दाखल इथं दाखव.
असं पाणी फेक.
हा का?
हा थोडं थोडं बुडबुडे आवाज येतात. हे खूप गरम झालंय ना, म्हणून असं बुडबुड्याचा आवाज येतो.
इथं लय भारी आवाज येत होतो. हो का, इथं अजूनच चालू आहे. इथं इथं असं टायर नाही का, असं बुडबुड यायला लागलं पाणी उकळल्यासारखं.
आता घर पुसणाने तयारी चालली. आता पाणी चालू करणार, सगळं इकडचं स्वच्छ धुवून घ्यायचंय. मग हे सगळं आहे ना भरून ठेवायचंय. काय करते? काय करणार? आता इकडचं रोड, इकडं सगळेजण. खूप म्हणजे खूप दिवस नाही झाले अजून. किती दिवस झाले आपल्याला इथे?
आठ दिवस.
आठ दिवस झाले आणि आम्ही आलोय. आठ दिवसानंतरून आलोय. हवा मस्त सुटली, खूप भारी हवा सुटली आहे. इथं आहे ना गरम अजिबातच होत नाही, नुसतं हवा सुटती इथं. इथं गरम व्हायचं नावच नाही, हवा खूप खूप आहे इथं पण. मोकळं वातावरण आहे ना, म्हणून हवा खूप आहे इथं. जरा काम करायला लागली
जरा
मग काय जरा तर आहे. इकडच्या भांड्याने, इकडच्या पाण्याने ना भांड्यांना असे टिपके टिपके येतात.
ते बोरिंगचं पाणी आहे ना,
धुतलेले धुतलेले भांडे पण धुतलेले वाटत नाही. लागली मम्मी सगळं.
ते सगळं घासून ठेवलं ना म्हणजे स्वच्छ राहतं.
हम्म.
घासून भरून ठेवून टाकायचं.